नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणात एकीकडे गंभीर आरोप केले जात असतानाच दुसरीकडे सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे यांच्यावर अडचणीत आणलं होतं. त्यांनी मुंडेवर कृषिमंत्री असताना जवळपास 245 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला होता. आता याच प्रकरणी मोठी अपडेट समोर आली आहे. अंजली दमानिया यांनी त्यावेळी तत्कालीन मंत्री धनंजय मुंडे त्यांच्यावर जे आरोप केले ते पुराव्यानिशी मी सगळं देणार असल्याचंही म्हटलं होतं. आता अंजली दमानिया यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं चौकशीसाठी हजर राहण्यासाठी पत्र पाठवलं आहे. माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात केलेल्या तक्रारी अर्जाच्या अनुषंगाने ही चौकशी होणार आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडेंच्या कृषिमंत्र्यांच्या कार्यकाळातील भ्रष्टाचारासंबंधी राज्याच्या लाचलुचपत विभागाला पत्र लिहून तक्रार दिली होती. आता एबीसी विभागानं अंजली दमानिया यांना या आरोपाप्रकरणी चौकशीसाठी हजर राहण्यासंदर्भात पत्र पाठवलं आहे. या पत्रात लाचलुचपत विभागानं दमानिया या चौकशीला उपस्थित न राहिल्यास त्यांचे या प्रकरणात काहीही म्हणणं नाही असे समजून हा अर्ज दप्तरी दाखल करण्यात येणार असल्याचं नमूद केलं आहे. एकीकडे संतोष देशमुख हत्येप्रकरणानंतर भाजप आमदार सुरेश धस यांनी आरोपांवर आरोप करत धनंजय मुंडे यांना घायाळ केलं होतं. याचवेळी दुसरीकडे अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे यांच्यावर कृषी खात्यातील घोटाळ्याचे गंभीर आरोप केले होते. मंत्रिमंडळाच्या परवानगीविना मुंडेंकडून पैसे वर्ग करण्याचे आदेश दिले असं म्हणत 200 कोटींच्या घोटाळ्याचे आरोप केले होते. तसेच महाविकास आघाडी सरकार असताना 2022मध्ये विदर्भ आणि मराठवाड्यातील कापूस, सोयाबीन आणि इतर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची उत्पादकता वाढावी म्हणून ही विशेष योजना सुरू करण्यात आली होती. याच योजनेतील नियमाचं उल्लंघन करत मुंडेंनी कृषिमंत्र्यांच्या कार्यकाळात कोट्यवधींचा घोटाळा केल्याचा आरोप दमानिया यांनी करत खळबळ उडवून दिली होती. तर अंजली दमानिया यांच्या आरोपांवर मंत्री धनंजय मुंडे यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. कॅबिनेटमध्ये कृषी विभागातील खरेदी आणि थेट पुरवठ्याला मान्यता होती असा खुलासा केला होता.
तसेच अंजली दमानिया ज्याला पत्र म्हणतायत ते पत्र नसून टिपण आहे असून टिपणावर दिनांक टाकण्याचा प्रघात नाही, असंही धनंजय मुंडे यांनी म्हटलं होतं. कॅबिनेट निर्णयाद्वारे मान्यता प्राप्त झालेली खरेदी अद्यापही झालेली नाही. दमानियांनी अर्धवट कागदपत्रांच्या आधारे केलेले आरोप खोटे असल्याचं म्हणत हे सर्व आरोप फेटाळून लावले होते. तसेच या फक्त मीडिया ट्रायलसाठी आरोप करत आहेत, असा आरोपही मुंडेंनी केला होता. टेंडरची प्रक्रिया न करताच कच्चा माल विकत घेण्यासाठी पैसे देण्यात आले. जवळपास 275 कोटींचा हा घोटाळा असल्याचा आरोप अंजली दमानिया यांनी केला आहे. 92 रुपयाला नॅनो युरियाची बाटली मिळते, ती 220 रुपयांना घेण्यात आली. दुपटीपेक्षा जास्त किमतीने ही बाटली घेतली. नॅनो युरिया, नॅनो डीओपी यात जवळपास 80 कोटी रुपयांचा घोटाळा झाला.